नमस्कार अँड welcome विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Practice Set No.2, जो आपला 6 जानेवारी 2024ला झालेला आहे. आणि आज आपण पाहूयात प्रश्न क्रमांक 1. तेव्हा प्रश्न पहिला, ए हा 4 गुणांचा आणि बी हा 4 गुणांचा असा एकूण 8 गुणांचा प्रश्न असतो. तेव्हा ए हा काय आहे, चला तर मग पाहूयात. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. आणि तुम्हाला इथं खाडाखोड चालत नाही, एकदाच विचार करून लिहायचा आहे. प्रश्न पहिल्यातील ए आहे, खालीलपैकी कोणते वर्ग समीकरण आहे? आणि मित्रांनो, वर्ग समीकरण म्हटलं की त्या पदाची कोटी 2पेक्षा जास्त नसते. मग विचार करा, पहिलं जे पद आहे हे या ठिकाणी हा विचार केला तर तिथं 3 कोटी असणार आहे. दुसऱ्या बीमध्ये एन वजा 1 बरोबर 2n आहे, म्हणजेच इथं वर्गपदाची कोटी एकच आहे. तिसऱ्या याच्यामध्ये हा कंस एकमेकाला गुणिले आहे, याचाच अर्थ हा एकमेकाला कंसातील बाहेरच्या पदाने गुणल्यानंतर इथं वर्गपद मिळणार आहे. त्यानंतर डी पर्यायामध्ये हा 1 छेद एक्स गुणिले आहे, तो त्या ठिकाणी एक्स वर्ग आहे, तो जर डावीकडून उजवीकडे घेतला तर तो एक्स वर्ग गुणिलेचा भागिलेचा गुणिले होईल, म्हणजेच त्याची कोटी 3 असणार आहे. तेव्हा या पहिल्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक आहे पर्याय क्रमांक सी, एक्स कंसात एक्स अधिक 5 बरोबर 2. आता गुणाकार केला तर एक्सने एक्सला गुणलं तर एक्स वर्ग अधिक 5ने एक्सला गुणलं तर 5x बरोबर 2, म्हणजेच एक्स वर्ग अधिक 5x आणि 2 उजवीकडून डावीकडे आला तर वजा होईल. असा हा पर्याय सी आहे. दुसरा आहे, 50% लाभांश घोषित केलेल्या एका कंपनीच्या 10 रुपये दर्शनी किमतीच्या एका शेअर्सवर मिळालेला लाभांश किती असणार आहे? मित्रांनो, लाभांश हा नेहमी दर्शनी किमतीवर असतो. इथं किती मिळालेला आहे? 50%, म्हणजे 100ला 50, तर या ठिकाणी 10 रुपयाला किती? मग आता 50 भागिले 100 गुणिले 10, 50 एक 50, 50 दुने 100 आणि बे एक बे बे पंचे 10, म्हणजे 5 रुपये या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे, पर्याय क्रमांक डी. यानंतर तिसरा जो आहे, या दोन चलातील रेषीय समीकरणांची आलेख हा समांतर रेषा असून त्या ठिकाणी तुम्हाला केची किंमत काढायची आहे आणि त्याचा पर्याय आहे बी वजा 4. प्रश्न चौथा उपप्रश्न आहे, रक्तगटाच्या काही व्यक्तींचे या ठिकाणी टक्केवारीमध्ये दिलेलं आहे, ते आहे 40%. मग वर्तुळ पाकळीचं माप 40%चा अर्थ 100ला 40, 40 भागिले 100 तर 360ला गुणी 360ला किती? या ठिकाणी जर आपण सरळ दिलं तर याचं उत्तर येणार आहे 144 अंश. हा झाला 4 मार्काचा पहिला. यानंतर दुसरा आहे, खालील कृती करा. एका अंकगणिती श्रेणीत साधारण फरक डी बरोबर वजा 4 आहे तर T11 वजा T6 याची किंमत काढायची आहे. या ठिकाणी अगोदर T11 म्हणजेच तुम्हाला एनची किंमत माहिती आहे, आपण टाकूया सूत्रामध्ये TN बरोबर ए अधिक कंसात एन वजा 1. इथं TN यांच्या जागेवर तुम्ही 11 टाका, T11 बरोबर ए अधिक कंसामध्ये एनची किंमत 11 टाका, 11 वजा 1 आणि डीची किंमत आहे वजा 4. या पद्धतीने जर आपण किमती टाकल्या, 11तून 1 गेला 10 राहिले आणि 10 हे वजा 4ला गुणले आहेत म्हणजे वजा 40 गुणाकार येणार आहे. म्हणजे समीकरण 1 तुम्हाला T11 बरोबर ए वजा 40 आलेलं आहे. तसंच तुम्हाला T6ची किंमत काढायची आहे, तेच सूत्र वापरायचं आहे. TN बरोबर ए अधिक कंसात एन वजा 1 गुणिले डी. टाकूयात किमती, यांच्या जागेवर 6 म्हणजे T6 बरोबर ए अधिक कंसात 6 वजा 1 गुणिले वजा 4. 6तून 1 गेला 5 राहिले, 5 हे वजा 4ला गुणिले आहेत म्हणजे त्या ठिकाणी 4 पंचे 20 गुणाकार येणार आहे, म्हणजेच T6 बरोबर ए वजा 20. आता T11 याची किंमत T6 मधून वजा करा, म्हणजेच या ठिकाणी T11 वजा T6 बरोबर ए वजा 40. इथे एक काळजी घ्यायची आहे, ए वजा 40 ही कोणाची किंमत आहे, T11ची, आणि कंसात घेऊन वजा चिन्ह द्यायचं त्या ठिकाणी विसरायचं नाही. मग वजा दुसऱ्या कंसामध्ये या ठिकाणी T6ची किंमत आहे ए वजा 20. आता कंस सोडून घ्या, ए वजा 40 वजा ए अधिक 20 होतील, कारण आतमध्ये वजा 20 आहेत, बाहेर वजा चिन्ह आहे. आता या ठिकाणी वजा एला अधिक ए गेले, वजा 40मधून 20 गेले, तर या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे वजा 20, म्हणजे T11 वजा T6ची किंमत वजा 20 आहे. पाहूयात दुसरं गणित. या ठिकाणी मध्य आहे, मध्याची किंमत दिलेली आहे आणि समेशन ऑफ FI एक्सची किंमत दिलेली आहे, तर एनची किंमत काढायची. सूत्र आपल्याला माहिती आहे, सूत्र काय आहे, मध्य बरोबर समेशन ऑफ FI XI भागिले समेशन ऑफ एन. टाकूयात किमती, आपल्याला डाव्या बाजूची किंमत, एनची किंमत आणि समेशन ऑफ FI XIची किंमत. मग आता डाव्या बाजूला मध्य किती दिलेला आहे? 41.6 आणि त्यांच्या गुणाकार करून आलेली बेरीज आहे या ठिकाणी 1248 भागिले एन. एन हा भागिले आहे, तो उजवीकडून डावीकडे आला तर गुणिले होईल आणि नंतर 41.6 हा गुणिले आहे तो भागिले होईल आणि या ठिकाणी 1248 भागिले 41.6 दशांश चिन्ह काढा किंवा डायरेक्ट भाग द्या, तुमचा भागाकार 30 येणार आहे, म्हणजेच यांची किंमत 30 असणार आहे. यानंतर पाहूयात पुढं, 100 रुपये दर्शनी किमतीच्या शेअरचा बाजारभाव 120 रुपये असताना गुंतवणूक 60,000 रुपये आहे, तर शेअर्स किती खरेदी केले? मित्रांनो, एकूण शेअरची संख्या काढण्यासाठी केलेल्या गुंतवणुकीला प्रत्यक्ष असणारा बाजारभाव, इथं दोन किमती फसवणारे आहे. पहिल्यांदा दर्शनी किंमत दिली आहे फेस व्हॅल्यू 100 आणि बाजारभाव प्रत्यक्षात 120 आहे. म्हणजे पहिलं काम तुम्हाला सूत्र लिहावं लागणार आहे आणि त्या अगोदर आपल्याला फेस व्हॅल्यू 100 रुपये, मार्केट व्हॅल्यू बाजारभाव 120 रुपये, यानंतर एकूण गुंतवणूक आहे 60,000. मग सूत्र लिहा, शेअरची संख्या बरोबर एकूण गुंतवणूक भागिले एका शेअरचा बाजारभाव, म्हणून शेअरची संख्या बरोबर 60,000 भागिले 120, शून्याला शून्य गेला, शून्याला शून्य गेला, 12 1 12, 12 पंचे 60, 12 0 0, 12 0 0, म्हणजेच या ठिकाणी हे शून्याचा भागाकार केला, आपण भाग दिला तर 500 भागाकार आलेला आहे, म्हणजेच एकूण शेअर्स 500 या ठिकाणी खरेदी केलेले आहेत. यानंतर पाहूयात शेवटचं गणित. 3 नाणी फेकली असता मिळणारा नमुना अवकाश तुम्हाला लिहायचा आहे. 3 नाणी फेकली तर आपल्याला माहिती आहे त्याचा नमुना अवकाश कसा असतो. आपण वर्गामध्ये खूप सोप्या पद्धतीने पाहिला की एकही विद्यार्थी चुकणार नाही. मग नमुना अवकाश एस बरोबर महिरपी कंसामध्ये अगोदर तिन्ही एच एच घ्या, नंतर तिन्ही टी टी घ्या आणि नंतर एच एच घेऊन टी शेवटला घ्यायचा, त्यानंतर टी मध्ये टाकायचा, टी सुरुवातीला टाकायचा, झाला हा नमुना अवकाश. परत टी टी एच घ्या, एच मध्ये टाका, एच सुरुवातीला टाका, म्हणजेच आपल्याला हा नमुना अवकाश मिळालेला आहे. तेव्हा मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला हे पहिला प्रश्न हा एकूण 4 आणि 4 8 गुणांचा होता. पाहूयात पुढच्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक 2. कुठेही जाऊ नका, रहा या चॅनलला एक पाऊल पुढे आणि उद्याच्या होणाऱ्या मार्च 2025च्या पुणे बोर्डाच्या परीक्षेत भरघोस यश मिळवा. या चॅनलवर तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Thank you very much.